अ, सकाळी गोळीबार वैदार श्रीप्रवी कॉलनी तेजस पाटील यांच्या घरासमोर आज बिबट्या आला होता. अ, म्हणजे पहाटे साडेबारा वाजता कुत्र्याचं पिल्लं उचलून नेलं. आज बिबट्याचं म्हणजे काय झालं, दर चार दिवसाला पाच दिवसाला गोळीबार मैदानमध्ये आहेस जंगल. काय झालं, गोळीबार मैदानाला लागून जंगल असल्यामुळे बिबट्याला तिथे खाद्याला भेटते की तो खालती येतोय. आय बांधे मला कुत्रं त्याचं भक्ष आहे, शेरडी त्याचं भक्ष आहे, पण उद्या भविष्यात कुठली जीवितहानी घडू नये यासाठी वन विभागाने थोडंसं लक्ष घालावं. द माझ्या माहितीप्रमाणे वन विभागाने रात्री बारा ते पाच वाजेपर्यंत स्वतः तिथं गोळीबार मैदान, मंगळाई कॉलनी, सुमित्राराजे कॉलनी या भागात गस्त घालावी. त्यांनी स्वतः त्यांची टीम यावी. आज जवळजवळ मला वाटतं त्यांच्याकडे चार गाड्या अवेलेबल आहे वन खात्याचं, बरोबर. प्रत्येक गाडीत दोन दोन कर्मचारी जरी ठेवले किंवा त्यांनी जर एक सोशल वर्कर म्हणून जर आमच्यासारख्याची जर लोन केली तर आम्ही स्वतः येतो, त्यांच्याबरोबर थांबतो. रात्रीचं आम्हाला काय द- रा- रात्री झोपल्यापेक्षा दिवसा झोपतो, तसं काय नाही माझं. फक्त गरिबांच्या नागरिकासाठी वा- जेवढं मला करता येईल तेवढं मी करणार आहे. आणि रात्री जर शक्य करून कोणाला काय वाटलं म्हणजे थोडक्यात वन खात्याने थोडंसं लक्ष घालावं आणि आमची एवढीच मागणी आहे. आता काय होतं, कायदा कधी कधी आडवा येतो. एकोणीसशे सत्याहत्तरचा काय कायदा असेल, वन वन्यजीव प्राणी कायदा आहे, त्या कायद्यापुढं ती बी काय करू शकत नाही, मी बी काय करू शकत नाही, मान्य आहे मला. पण समजा एखाद्या जीवितहानी झाली तर त्या कायद्याला काय करायचं तुम्हीच सांगा आता. म्हणजे कायदा श्रेष्ठ का एखाद्याचा जीव श्रेष्ठ, मला एवढंच बोलायचे. यासाठी कायद्यात काहीतरी बदल करावं एवढीच मी गोळीबार मैदानच्या नागरिकाच्या वतीने विनंती करतो. आणि गोळीबारच्या नागरिकांनी फक्त एवढंच लक्ष ठेवा की काय वाटलं मला बिंदास कॉल करा. रवी पवार तुमच्यासाठी चोवीस तास अवेलेबल आहे. माझा नंबर मला वाटतो गोळीबारमध्ये घर टू घर प्रत्येकाकडे आहे, तरी मला काय सांगायची गरज नाही. फक्त मला कॉल करा, माझा कॉल चार्जिंग असतो. रात्री बाराला करा, नाही तर पहाटे तीनला करा किंवा पहाटे दोनला करा, बिंदास करा. गोळीबारच्या जरी सुखात आलेलो आहे तरी दुःखात मी कायमस्वरूपी गोळीबार मैदानच्या माझा माता भगिनी यांच्या मदतीला मी सदैव तत्पर आहे.